19व्या पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सवानिमित्त शौनक अभिषेकी, डॉ. सलील कुलकर्णी, संदीप खरे आणि वैभव जोशी यांचा ‘हे बंध रेशमाचे’ हा सांगीतिक कार्यक्रम संपन्न झाला. ‘ओंकार अनादी अनंत’ या रचनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली तर वैभव जोशी यांनी वसंतराव देशपांडे यांच्यावर केलेली कविता ‘कंठात आर्त ओळी’ ही कविता सादर केली. संदीप खरे यांनी ‘बाथरूम सिंगर’ ही कविता गायली तर पंडित शौनक अभिषेकी यांनी ‘काटा रुते कुणाला...’ चे सादरीकरण केले. याबरोबरच कवयित्री शांता शेळके यांच्या कविता देखील सादर झाल्या. यावेळी आदित्य ओक (तबला), राजेंद्र नूरकर (ढोलकी) आणि रितेश ओहोळ (गिटार) या कलाकारांनी साथसंगत दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ. श्रुती निगुडकर, रवींद्र खरे यांनी केले. पंडित हेमंत पेंडसे यांनी तरंगिणी प्रतिष्ठानबद्दल तर विद्येश रामदासी यांनी आपला परिसरबद्दल उपस्थितांना माहिती दिली. याचबरोबर यातील जे उपस्थित मान्यवर, कलाकार, राजकीय नेते यांची देखील एक थोडक्यात मुलाखत घेण्यात आली. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimale.
तुम्ही पुणेकरांना आणि किती कलाकार ह्या पुढच्या 2 दिवसांमध्ये पुणेकरांना भेटणार आहेत?
19वा पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव यशवंतराव चव्हाण येथे आजपासून म्हणजे 21 मार्चपासून संपन्न होत आहे. माननीय उज्ज्वल केसकर, आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने हा या संगीत संयोजनाचं आयोजन झालेलं आहे. आज संध्याकाळपासून 5 वाजल्यापासून हे कार्यक्रम सुरू होतील. 5 वाजता उद्घाटन असेल. त्यानंतर डॉक्टर सलील कुलकर्णी, संदीप खरे, वैभव जोशी आणि मी स्वतः हे बंधरेशमाचे हा कार्यक्रम आपल्यासमोर घेऊन येत आहोत. काही महत्त्वाचे कवी महाराष्ट्रातले, त्यांच्या रचना आणि काव्य आपल्यासमोर त्यात सादर केली जातील. उद्या सकाळी युवोन्मेष कार्यक्रम होईल. त्या 3 प्रतिथयश किंवा प्रतिथयश नव्हे तर नवीन कलाकार यांना व्यासपीठ देण्यात आलं आहे. इथेच होणार आहे. सकाळी 9:30 पासून तो कार्यक्रम इथे होईल. संध्याकाळी पंडित मधुप मुदगल, इंद्राणी मुखर्जी आणि जयपूर घराण्याचे नृत्यकार, कथक नृत्यकार यांचं सादरीकरण होईल. राजेंद्र गंगानी त्यांचं नाव आहे. आणि परवा सकाळी परत युवोन्मेष कार्यक्रम होईल आणि संध्याकाळी या कार्यक्रमाची सांगता श्री समीर दुबळे हे आमच्या वडिलांचे ज्येष्ठ शिष्य आहेत. त्यांच्या गायनाने, श्री अभय सोपूर यांच्या संतूर वादनाने आणि भजन सम्राट पद्मश्री पंडित अनुप जलोटा यांच्या गायनाने या कार्यक्रमाची सांगता.
पुणेकरांना काय अपील करा?
हा कार्यक्रम सगळ्यांना विनामूल्य आहे, कारण आम्हाला वडिलांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा त्यांच्या आठवणीमध्ये तो कार्यक्रम करतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा. फर्स्ट कम फर्स्ट सिटिंग बेसिसवर हा कार्यक्रम आहे, त्यामुळे लवकर यावं आणि संपूर्ण कार्यक्रम विशेषतः युवोन्मेषला सकाळी येऊन युवा कलाकारांना प्रोत्साहन द्यावं ही आपल्याला नम्र विनंती.
Thank you so much. ह्या महोत्सवाचं 19वं वर्ष आहे. कसं वाटतं तुम्हाला आणि तुमचा अनुभव कसा आहे? पुणेकरांना काय सांगाल?
नमस्कार, मी भारती आचरकर. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे एकतर अभिषेकी बुवा माझे गुरुमामा लागतात, कारण आईचे गुरुबंधू होते ते, आणखीन त्यामुळे जास्त कौतुक. शौनकला आम्ही अगदी एवढा एवढा बघितलं आहे, त्यामुळे त्यांनी बोलवले म्हटल्यानंतर नक्कीच आले. प्रोग्राम तर नेहमी चांगले होतातच. मी फार वर्षापूर्वी एकदा जॉईन केला होता. आज 19वं वर्ष आहे, त्याच्या शुभेच्छा खूप. प्रोग्राम चांगलाच होणार नक्कीच. कलाकार पण सगळे चांगले आहेत. वैभव जोशी आहेत, सलील आहे, संदीप आहे आणि शिवाय शौनक वगैरे आहेतच. तर पुढे कारण आव्हान काय, आता तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत प्रोग्राम अर्धा झाला नसता म्हणजे मिळाली, पण तुम्ही या प्रोग्रामला आणि भरघोस प्रतिसाद द्या, एवढीच इच्छा. Good luck.
Thank you.
नमस्कार. पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सवात आज पहिल्या दिवशी रंगमंचावर आम्हाला बसायला मिळतंय, आम्हाला गायला मिळतंय, हे खूप मोठं भाग्य आहे. कारण भारतामध्ये असे जे संगीतातले दिग्गज होऊन गेले, ज्यांनी संगीताकडे अनेक बाजूनी बघितलं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एखादा लोलक असतो, प्रिझम असतो, तो आपण सगळ्या बाजूनी फिरवू पाहतो, प्रत्येकाला ते जमत नाही. पण अभिषेकी बुवांनी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, नाट्य संगीत, अभंग, भावसंगीत, मराठीतल्या अभिजात कविता बाबा बोरकरांच्या असतील, शंकर रामाणी असतील, तर सगळ्या बाजूनी त्यांनी संगीताकडे बघितलं. मला असं वाटतं संगीत, साहित्य ह्या दोन्हीचा प्रचंड अभ्यास असलेली फार कमी लोक भारतामध्ये होऊन गेले, त्याच्यातले अभिषेकी बुवा एक होते. आणि तितकंच मोठं काम त्यांचं गुरु म्हणून आहे. कारण आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्रात जे अनेक जण उत्तम गात आहेत ते अभिषेकी बुवांकडे शिकलेले. मला नेहमी असं वाटतं की गुरु म्हणून समोर बसून शिकणं हे तर महत्वाचं आहेच, पण माझ्यासारख्या अनेकांना त्यांच्यामुळे अनेक गोष्टी समजल्या. म्हणजे नाट्यगीत आणि भावगीत ह्याचा बॅलन्स कसा असायला पाहिजे, की काटारुते कुणाला सारखं गाणं जे नाटकात आहे म्हणलं तर ते भावगीताकडे पण जातं, म्हणलं तर नाट्यगीत पण होतं. एखादा अभंग आहे की सुखाचे जे सुख आहे, तर त्याच्यातलं नुसतं अभंग म्हणजे भजनी ठेक्यात एखाद्या रागात चाललाय असं नाही, त्याचा भाव कसा असायला पाहिजे. इथपासून ते मला तर अगदी पर्सनली मी बाबा बोरकरांवर संपूर्ण कार्यक्रम करतो, त्याचं श्रेय मी बुवांना देतो, कारण बुवांमुळे मला कशी तुझ समजावू सांग, का भामिनी उगीच राग, का भामिनी उगीच राग, कशी तुझ समजावू सांग, याच्यामुळे मला बाबा बोरकर कळले. तर गुरुस्थानी आपण कोणाला मानतो, जे आपल्याला चांगल्या समुद्राकाठी, नदीकाठी, चांगल्या देवळामध्ये घेऊन जातात आणि म्हणतात की बाळा आता तू बघ. असं भारतातल्या अनेक लोकांना मार्गदर्शन बुवांकडनं आपोआप झालं. त्यामुळे अशा एका योगी संगीतकार गायकाच्या नावाने असलेल्या या महोत्सवात, आणि तेही माझे अत्यंत जवळचे मित्र, संगीतात आम्ही खूप एकत्र सुरुवात केली आणि आम्ही खूप एकत्र कामही केले, शौनकजी, तर त्यांच्याबरोबर कार्यक्रम करायला मिळतोय. त्याच्याबरोबर दोन महाराष्ट्रातले अत्यंत प्रतिभावान कवी आहेत, संदीप खरे आणि वैभव जोशी. हा फार चांगला योग आहे. मला असं वाटतं की बुवांच्या नावाच्या महोत्सवात अशा प्रकारची भावकविता गायली गेलीच पाहिजे, कारण त्यांना ते फार आवडायचं. आणि या निमित्ताने मला विद्याताईंची पण खूप आठवण येते, कारण त्यांचं खूप प्रेम होतं माझ्यावर, त्यांनी खूप आशीर्वाद दिले, नेहमी कौतुक केलं माझ्या रचनांचं. त्यामुळे आज या सगळ्या रचना गाताना त्यांची पण खूप आठवण नक्की. पुण्यामध्ये इतके महोत्सव चालू आहेत, इतकं संगीताचे वेगवेगळे पैलू पुणेकर अनुभवत आहेत, अगदी रॉक कॉन्सर्ट पासून ते हार्डकोर शास्त्रीय संगीतापर्यंत. तर पुणेकरांनी जरूर दाद द्यायला इथे याच. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, पुणेकरांनी अशा पद्धतीच्या अभिजात कार्यक्रमांना जेवढा तुम्ही आशीर्वाद द्याल, जेवढा पाठिंबा द्याल, तितके असे अभिजात कार्यक्रम चालू राहतील. जर आपण हळूहळू करत फक्त काहीतरी कुठल्या तरी पद्धतीने आपण ज्याला म्हणतो रिमिक्स किंवा कव्हर व्हर्शन्स, अशा गोष्टीला जर आपण खूप मोठं करत गेलो, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की पुणेकर असे आहेत की जे कायम वाघाला वाघ म्हणले आणि सिंहाला सिंह म्हणले. तर बोक्याला सिंह संगीतात कुठल्याही गाण्याला मोठं करायचं असेल तर पुणेकरांचा फार मोठा वाटा असतो. चित्रपटाच्या बाबतीत पण आता मी दिग्दर्शक म्हणून चित्रपटही केले, चित्रपट क्षेत्रातही लोक म्हणतात की चित्रपट चालला तर कुठे पुण्यात चालतो सगळ्यात जास्त. तर पुणेकरांना जर इतकं मोठं स्थान रसिकांच्या मध्ये मिळालेलं आहे तर ते सार्थ करायला तुम्ही नक्की इथे या आणि आपली भेटही होईल संगीताच्या माध्यमातून, शब्दांच्या माध्यमातून, आणि आपण जरूर भेटूया. नमस्कार.
सर, 19वं वर्ष आहे, काय सांगाल या?
19. आज जितेंद्र अभिषेकींच्या नावाचा पुरस्कार हा प्रख्यात कलाकार शेखर सेन यांना देण्यात आला, पद्मश्री शेखर सेन. आणि त्यानिमित्त मला उपस्थित राहता आलं, मला अतिशय आनंद झाला. एका खऱ्या कलाकाराचा सन्मान एका मोठ्या कलाकाराच्या नावाने दिलेला पुरस्कार, त्यामुळे या कार्यक्रमाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि पुन्हा पुणेकरांचे लाडके चार कलाकार, म्हणजे शौनक असो, सलील कुलकर्णी असो, संदीप खरे असो आणि वैभव जोशी, चौघांचाही इथे कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम गेली 20 वर्ष आयोजित करणारे उज्ज्वल केसकर, आपला परिसर, त्यांचे कार्यकर्ते, हे सगळ्यांचं मला नेहमी वाटलं तेवढाच एक महत्वाचा मुद्दा आहे. संगीत ह्या आयुष्यामधला एक अनमोल ठेवा आहे आणि जर आपण काम करताना मागे हळू आवाजामध्ये जर संगीत लावलं किंवा इन्स्ट्रुमेंटल वा गायन, तर त्याचा परिणाम आपल्या कार्यक्षमते वाढीमध्ये होतो आणि 15 ते 20% काम जास्त होऊ शकतं, असा अभ्यास आणि अनुभव आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमात मला येता आलं, मला आनंद वाटला.